तर मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जातो आमच्या गावी शिमग्याला. होळीचा सण हा खूप मोठा सण असतो शिमग्याचा कोकणात. चला तर पाहूया हा होळीचा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, किती उत्साहाने साजरा केला जातो आणि हा चाकरमानी आणि मुंबईतील सर्व लोक आणि गावाबाहेर राहणारी सर्व मंडळी आतुरतेने या सणाची वाट पाहत असतात. तर चला जाऊया शिमग्याला. कोकणच्या खेड्यातील शिमगा हा सण म्हणजे 12 महिने राब राब राबणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आनंदाची पर्वणी जसे. शिमग्याचा आनंद काय असतो हे त्याच्याशिवाय आणखी कोणीही अनुभवू शकत नाही. वाऱ्यावर उधळलेल्या गुलालासारखा सैर धावणारा. तर मंडळी, कोकणात होळी या सणाला शिमगा असं म्हणतात. या सणासाठी खूप लोक उत्साहाने आणि आनंदाने या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. शिमगा हा सण एका कोकणी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. गणेशवासानंतर प्रत्येक कोकणी माणूस शिमग्याची आतुरतेने वाट पाहत असतो. फाल्गुन महिन्यात पहिल्या होळीपासून ते शेवटची मोठी होळी म्हणजे एक 9 दिवस आणि दररोज या होळीचे दहन केले जाते. यासाठी गावातील लहान थोर मंडळी प्रत्येक घराघरातून तसेच रानारानात जाऊन गवत आणि लाकडे जमा करून ते 9 दिवस आनंदाने एकत्र येऊन होळीचा दहन करतात आणि मोठमोठ्याने बोंब ठोकतात, ओरडतात, होली रे होली, पुरणाची पोळी. नवरात्रीला जेवढ्या माळी लागल्या जातात तेवढ्याच होळ्या लावल्या जातात आणि फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होम लावला जातो, त्यालाच मोठी होळी असे म्हणतात. शिमग्याचा सण म्हणजे संस्कृतीच्या, कोकणातील संस्कृतीच्या अवीट गोडीचा सण. मुलं, माणसं, स्त्रिया, म्हातारे, कोतारे यांना नवसंजीवनी, नवचैतन्य आणि उत्साह, जोश समर्पित करणारा हा मोठा सण आहे. रात्री होळीच्या मुहूर्तावर सर्व गावकरी मंडळी, लहान थोर मंडळी ताशा ढोल घेऊन एकत्र जमा होते. तसेच गावातील सर्व स्त्रिया मंडळी ह्यासुद्धा नटून थटून होळीच्या जागी जमा होतात.
त्यानंतर होळीची साग्र संगीतात पूजा होते. होळीच्या पायथ्याशी शेणाने सारून त्यावर अबीर गुलालाने रांगोळी काढली जाते. फुलं वाहिली जातात. धुपारती होते. घंटानाद होतो आणि आजूबाजूचा सारा परिसर मंत्रमुग्ध होऊन आनंदात न्हावून निघतो. त्यानंतर होळीभोवती फाग म्हणत फेर धरला जातो. त्यात सारेजण भाग घेतात. जो जो कोंब गेला लोहाराच्या घरा असा त्या फागमध्ये सुरुवात होते. लोहारा दादानी उदू उदू केला, जो जो कोंब गेला सुतारा घरा. मग काय, जसे ते फाग संपतात तसेच मानकरी गावातील लोक होळीला दहन देतात आणि तरुण मंडळी लाठाकाठ्या घेऊन लोक तिच्याभोवती फेर धरतात. होळीच्या पोटातून प्रचंड ज्वाला उसळतात आणि गगनाकडे झेपावतात. सारा आसमंत उजळून लखलखून निघतो. होलिका मातेला श्रीफळ अर्पण केले जाते. होळीत पडलेले नारळ काढण्याची चढाओढ सुरू होते. तर मंडळी, मोठी होळी म्हणजे होम लागल्यानंतर गावातील सर्व तरुण मंडळी मानकरी एकत्र येऊन गावदेवीची पालखी सजवली जाते. पालखीची पूजा झाल्यावर देवास गाऱ्हाणे घातले जातात. संपूर्ण गाव उभा राहून या गाऱ्हाण्यात सहभाग होतो आणि पालखी बाहेर काढून होळीभोवती फिरवून नाचवली जाते. क्षणाक्षणाला पालखीचा खांदा देऊन गावकरी बेभान होऊन ही पालखी तालासुरात नाचवली जाते.
होळीच्या दुसऱ्या दिवशी साना भरल्या जातात. ही साना म्हणजे एक प्रकारची जत्राच होय. सानेची यथासंग पूजा अर्चा होते. देवाचे खेळे तमाशा तमाशा सांस्कृतिक कार्यक्रम हा मांडला जातो. खालूबाजा सनईच्या सुरात दणदणू लागतो. ज्या क्षणांची वेळेची मुंबईवरून आणि गावाच्या बाहेरवरून आलेला चाकरमणी ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो, तो दिवस ज्या दिवशी ही गावची पालखी नाचत गाचत प्रत्येक घरात या चाकरमान्यांच्या इथे हजेरी लावते. आणि मंडळी, इथूनच खरी शिमग्याला सुरुवात होते. चला तर मंडळी, तुम्ही पण या या अविस्मरणीय सोहळ्याला, ज्याची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो.
मानाच्या र पालखीला देव आलाय र शिमग्याला, मानाच्या र पालखीला देव आलाय र.